राज्यामध्ये तिसऱ्या आघाडीची निर्मिती होण्याचे संकेत मोठ्या प्रमाणात आहेत. माजी खासदार छत्रपती संभाजीराजे, राजू शेट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रात्र राजरत्न आंबेडकर, प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार बच्चू कडू साहेब हे सर्वजण एकत्र येण्याचे येण्याचे संकेत देत आहेत. तिसरी आघाडी करण्याचे संकेत देत आहेत. विविध शेतकरी संघटनांना देखील सोबत घेऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. आज जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही राज्यभर विविध प्रश्नांना वाचा फोडलेली आहे. तुमची भूमिका विधानसभेला काय असणार आहे? महायुती, महाविकास आघाडी की तिसऱ्या आघा आघाडीबाबत तुम्ही काय सकारात्मक आहात?
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. महाराष्ट्र राज्यातल्या तमाम सर्वसामान्य शेतकरी असो, नागरिक असो, माता भगिनी असो, ह्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास राज्यकर्त्यांवरचा उडलेला आहे. म्हणजे कुठल्या राजकीय नेत्याकडं कुठल्या भावनेनं पाहावं, काय नक्की कुणाच्या मागं जावं, अशी अवस्था ह्या पाच वर्षात म्हणलं तरी चालेल. मी काय महायुतीला नावं ठेवणार नाही, कारण महाविकास आघाडी स्थापन करताना सुद्धा शिवसेना भाजपची युती तोडून आदरणीय देशाचे नेते पवारसाहेबांनी ही राजकीय डावपेच आहेत त्या पद्धतीने त्यानं त्यांनी डाव टाकले. तिथं महाविकास आघाडी शिवसेना भाजपची अभेद्य युती तोडली गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाची. त्याच्यानंतर पुन्हा त्यातनं पुन्हा दोन शिवसेना, दोन शिवसेनेचा जन्म झाला, दोन राष्ट्रवादीचा जन्म झाला. हे कसं वाटतंय, कसं वाटतंय म्हणजे ह्या पब्लिकच्या बाबतीत जर अभ्यास केला सर्वसामान्य ही मतदार तमाम कोट्यवधी मतदार हे आपल्या महाराष्ट्रातले, तर काल रात्री एक आमदार एका नेत्याच्या गाडीत फिरतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या विरोधातल्या नेत्याच्या गाडीत फिरून पुन्हा तिकडनं तिकीट फिक्स झाले की तो झेंडा घेऊन उभा राहायचं. रात्रीत म्हणजे कुठला आमदार, कुठला राजकीय नेता राज्याचा जिल्ह्याचा काय निर्णय घेईल सांगता येत नाही. अक्षरशः शाहू फुले आंबेडकर, लोकमाता अहिल्याबाई होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ह्यांच्या विचाराची ह्या राजकीय नेत्यांनी वाट लावलेली आहे. परंतु एकीकडे तुम्हाला असं सांगतोय की आता संभाजीराजे छत्रपती राजेंबद्दल मला अभिमान आहे, त्यांनी भूमिका मांडली. एकीकडे त्यांचे पप्पा महाविकास आघाडीतून खासदार आहेत, म्हणजे त्यांच्या घरातल्या विचारावर प्रेम करणारी कोल्हापूर जिल्ह्यातली लोकं. तुमचे वडील आता महाविकास आघाडीच्या प्रचाराला आमदारकीला विधानसभेला बाहेर पडणार आणि तुम्ही तिसरी आघाडी काढून म्हणजे नक्कीच चाललंय काय, विचाराची काय नक्की काय चाललंय, म्हणजे राजेघराण्यात एकाचलेच राजेघराण्याचे आहेत तुम्ही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे मागील अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करीत आलेले आहेत. तुम्ही जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अतिशय आक्रमक आंदोलनं केलेली आहेत. शेतकरी वर्गामध्ये महाविकास आघाडी असो अथवा महायु महायुती, कुठला पक्ष केव्हा कोणासमोर सोबत जाईल त्यामुळे विश्वास वाटत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये बी एक थोडं असंतोषाचं नाव वातावरण आहे.
नाही, वस्तुस्थिती सांगितली.
महाविकास आघाडीची आघाडीचा जन्म दोन हजार एकोणीसमध्ये झाला. त्यापूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. त्यांच्या काळातही शेतकऱ्यांवर अन्यायच झाला अशी भावना व्यक्त करणारे शेतकरी दिसून येतात. महायुतीच्या काळातही शेतकऱ्यांवर अन्याय झाला आहे अशी भावना व्यक्त होताना दिसून येते. अशा वेळेला शेतकऱ्यांना एक तिसरं नेतृत्व पर्याय म्हणून तुम्ही पुढे जाणार आहात का, तिसऱ्या आघाडीत सामील होऊन?
हो, त्या तिसऱ्या आघाडीच्या बाबतीतच मला बोलायचं आहे की आत्ता एक तीन वर्षापूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे सरकार येण्याच्या आधी महाविकास आघाडीमध्ये देशाचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी उद्धव साहेबांची भेट घेऊन उद्धव साहेबांच्या शिवसेनेतून महाविकास आघाडीतूनच मी तुम्हाला आघाडीतून पुढचे येणाऱ्या प्रत्येक निवडणुका लढणार असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्या पत्रकार बांधवांसमोर जाहीर केलं होतं. पण जे प्रकाशजी आंबेडकर साहेब सातत्यानं उद्धव साहेबांच्या व्यासपीठावर फिरत होते, भाजपच्या विरोधात त्यांची भूमिका असायची, तेच प्रकाश आंबेडकर साहेब जर भाषणं केली त्यांच्या व्यासपीठावरून, मी वस्तुस्थिती सांगणारा कार्यकर्ता आहे, मला कुणाचं देणं घेणं नाही, मला सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य नागरिक महत्त्वाचा आहे. तर या बाबतीत ही करताना जर अभ्यास केला तर वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब लोकसभा जवळ आल्यानंतर त्यांनी अक्षरशः स्वतःची चूल मांडली. म्हणजे काय नक्की हे विचार कुठं चाललेत, काय चाललंय?
महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सहानुभूतीपूर्वक विचारात घेतले होते असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही त्या काळात ही अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि आता महायुती सरकार तरी सहानुभूतीने घेतंय असं वाटतं का?
नाही, आता कसं झाले माहिती आहे का, ही महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, हे जुने गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनचे मातबगार नेतेच ह्या मंत्रिमंडळात आहेत, अनुभवीच आहेत. भाजप शिवसेनेच्या काळातले पंच्याण्णवच्या काळात युतीची सत्ता आली त्या काळातले आमदार आज मंत्री आहेत इथं. महाविकास आघाडी असो महायुती असो, एकूण एकच आहे, छाप महायुती आणि काटा महाविकास आघाडी. ह्यांनी त्याला नावं ठेवायची. महाविकास आघाडीवर सत्तेवर असताना महायुती म्हणत होती की ह्या एस टी महामंडळाला विलिनीकरण झालंच पाहिजे. गोपीचंद पडळकर उजव्या हाताला बसले कंडक्टर ड्रायव्हरच्या आणि डाव्या हाताला स्वतः सदाभाऊ खोत बसले. पुन्हा ह्यांची सत्ता आल्यानंतर आता पगारीत वाढ केली परवा, पण विलिनीकरण नाही. मी मुद्द्यावर बोट ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे, मला कुणाचंही कौतुक करायचं नाही. जे सत्य आहे त्याचं कौतुक करणार आणि जे असत्य आहे त्याच्या विरोधात जाहीरपणे भूमिका मांडणार.